पहलगाम हल्ला झाल्यानंतर अनेक लोक हे जखमी अवस्थेत पाहायला मिळाले. त्या जागेवर हल्ला झाल्यानंतर आता नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी, आपण पाहूया.
मी सध्या अशा ठिकाणी उभा आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले आहेत आणि अंगावर काटे देणारे जे व्हिडिओ होते पहलगाम या ठिकाणच्या हल्ल्याचे, ते व्हिडिओची आठवण यावेळेस तुम्हाला येणार आहे. एक महिला समोर या ठिकाणी ओरडत येत असते आणि ती म्हणत असते की माझ्या नवऱ्याला वाचवा म्हणून ती सांगत असते. ती समोरची जागा ती आहे आणि एक म-, पुरुष जो असतो, एक व्यक्ती जो असतो तो या खुर्चीवरती बसलेला असतो आणि त्याला उपचाराची गरज आहे अशी ती महिला सांगत असते. तर हीच ती जागा आहे आणि प्रचंड तुम्ही पाहू शकतात की जखमींना या ठिकाणी ठेवलं होतं. जे चांगले आहेत त्यांनी या ठिकाणून या समोरच्या गेटमधून, अ, आपला जीव मुठीत घेऊन आपले प्राण वाचवले. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हा जो भाग आहे जे लोकांच्या जेवणाचं या ठिकाणी साहित्य आहे, या ठिकाणी भेळ विकली जात होती. भेळीचे जे अक्षरशः, अ, खाण्यासाठीचे चमचे, अ, बनवण्याचं साहित्य देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर, अ, असे या, या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की आपण अशा पद्धतीने या चमचे घेऊन, अ, भेळ जी असतो ती खात असतो. ही भेळ तशीच आहे, या भेळीचा जो कांदा आहे तो या ठिकाणी तसाच आपल्याला पाहायला मिळतोय. तर, अ, विधभर पोटाची आपली तीसभर खळगी आणि छोटी छोटी, अ, जी दुकानं असतात त्या दुकानदारांचं हे सगळं साहित्य त्यांनी तसंच सोडलं आणि या ठिकाणून त्यांनी आपला जीव जो आहे तो मुठीत घेऊन या ठिकाणी आपला जीव वाचवला. तर ही, ही परिस्थिती या भागाची आहे. आणि जर तुम्हाला पाहिलं तर आजूबाजूला या ठिकाणचे सगळ्या खुर्च्या ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने पडल्यातल्या आपल्याला पाहायला मिळतात. टेबल जसे तसेच आहेत, जी जी गोष्ट जिथं पडलेली होती ती तशीच आहे. आणि या ठिकाणी आर्मी जी आहे ती येऊन गेली, त्यांनी या ठिकाणचं सॅनिटायझेशन केलेलं आहे. पण आता जर आपण पाहिलं तर सगळं अस्ताव्यस्त पडल्याचं आपल्याला आजही पाहायला मिळतं. छोटी छोटी दुकानं जी होती त्या दुकानाचं साहित्य, त्यांचे टेबल, हे सगळ्या गोष्टी जशाच्या तशा या ठिकाणी पडलेल्या आहेत. फक्त आता यामुळं या लोकांचे जीव गेले आहेत, त्या लोकांचे मृतदेह या ठिकाणी होते. बाकी सगळे लोक जे वाचले ते या ठिकाणाहून बाहेर पडले. ज्या महिला, अ, चे पती यामध्ये, अ, मृत्युमुखी पडले त्या ठिकाणी रडतानाचे व्हिडिओ आपल्या समोर आले. बाकी लोक या ठिकाणून बाहेर पडले. मात्र बाहेर पडताना दुकानदार असो किंवा या ठिकाणचे छोटे छोटे इतर व्यावसायिक असो, त्यांनी आपला जीव मुठीत घेऊन आपला प्राण वाचवल्याचं या दृश्यामधून आपल्याला लक्षात येतं. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह शिवाजी काळे, पहलगाम.